की आपण आपली प्रगती करा आणि समाजाची प्रगती करा. मी पण आता शेतीमध्ये काम करतो, माझ्याकडे माझी पत्नी शेती बघते, एक एक किलोचा कांदा झाला ऑर्गॅनिक. मी लगेच लोकांना सांगितलं की या पद्धतीने होऊ शकतो. माझ्याकडे 15 क्विंटल Tur झाली ऑर्गॅनिक. मी सांगितलं या पद्धतीने करा, तुम्ही पण लावा. आता नवीन कळलं की आता नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मला कळलं की Tur कापायची आणि पुन्हा पाणी द्यायचं, पुन्हा ड्रीपने खत द्यायचं. पहिल्या याच्यात 15 क्विंटल आणि 3.5 महिन्यामध्ये पुन्हा 16 क्विंटल, 2 पिकं झाली. जर एका शेतकऱ्याला 31 क्विंटल एकरी Tur झाली तर आज किती भाव आहे तुरीचा? 2-3 लाख रुपये एकरी फायदा झाला तर कशाला शेतकरी आत्महत्या करेल? त्याचं जीवन बदलल्याशिवाय नाही राहणार. आणि म्हणून आपला उद्धार झाला पाहिजे, समाजाचा उद्धार झाला पाहिजे, शोषित पीडित दलित माणसाचा उद्धार झाला पाहिजे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या भावनेतून ही जी प्रक्रिया ही गतिशील झाली पाहिजे.